तृतीय स्थानाला पराक्रमस्थान, भ्रातृस्थान असेही म्हणतात. या स्थानावरनं व्यक्तीच्या भावंडांसंबंधीचा अभ्यास करताना भावाबहिणीपासून मिळणारे व्यक्तीला सुखदुःख, भावंडांशी पटणे न पटणे, भावंडावरील प्रेम, द्वेष, भांडणं, भावंडांचा संसार, आपत्ती विपत्ती, गरिबी श्रीमंती, भावंडांचे आरोग्य, त्यांचे भाग्य वगैरे या संदर्भात सगळा विचार या स्थानावरनं केला जातो. कंठासंबंधीचा विचार म्हणजे ध्वनी, शब्दांचे ज्ञान, आपला स्वर कसा आहे याचे जे काही ज्ञान आहे ह्या ह्या स्थानावरनं मिळते. गायनकला, ध्वनिशास्त्रासंदर्भातले विचार, ऐकू येण्याचा प्रकार जो काही असतो, तीक्ष्ण एखाद्याचे कान असतात, सदोष ऐकण्याचा प्रकार असतो, बहिरत्व असतं, अलंकारासंदर्भात, कपडे लत्ते संदर्भात विचार, वस्त्रासंबंधित आवडीनिवडी, अलंकार प्रेम म्हणजे दागिन्यांवरचं प्रेम, व्यक्तीचे लहान मोठे प्रवास, विशेषतः स्वदेशातील प्रवास, त्याच्यानंतर पत्ते, बुद्धिबळ वगैरे बैठ्या खेळांची आवड एकंदरीत ह्या स्थानावरनं बघितली जाते. व्यक्तीचे हस्ताक्षर हे लहान आहे की मोठे आहे, ढोबळ, किरटे, मोत्यासारखे आहे, एकसारखे आहे, अक्षर कसे आहेत या संदर्भातला अभ्यास इथून केला जातो. गूढशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र, हिप्नॉटिझम किंवा असे वेगवेगळ्या शास्त्रकला आहेत की ज्या आपल्याला म्हणजे गूढशास्त्राचं माहिती करून देतात. त्याच्यानंतर मानसिक व बौद्धिकदृष्ट्या व्यक्तीचे मूल्यमापन करण्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे स्थान आहे. व्यक्तीचा भित्रेपणा, पापभिरूपणा, व्यक्तीचे धाडस, साहस, शूरता, मनाच्या दृष्टीने मनाचा कठोरपणा, कोमलपणा, मनाची बौद्धिक वाढ, मनावरचे संस्कार विशेषतः इथून दिसतात. साहस, शूरता, मनाच्या दृष्टीने मनाचा सगळं जडणघडण कसं झालेलं आहे, मानवता आहे का नाही, पशुता आहे की नाही, ह्या व्यक्तीला मानवतेनं ही व्यक्ती काय माणुसकीनं वागणारी आहे का, पशुसंदर्भातले प्रेम ह्या व्यक्तीला आहे का, मनाची दरिद्रता आहे का, मनाचे कुठले विकार आहे का, मन गोंधळलेलं असतं का, मानसिक भीती, मनाची संवेदना, संवेदक क्षमता, व्यक्तीत होणारे मानसिक बदल, आशावादीपणा, नैराश्यवृत्ती वगैरे या दृष्टीने सगळे मानसिक आंदोलनं, क्रांती, बौद्धिक विचार ह्यातील बदल, प्रवाह, वैचारिक प्रवाहांचा प्रवास दाखवण्याचं हे स्थान आहे. बुद्धीची वाढ, बौद्धिक भूक, त्याच्यानंतर विचारक्षमता, आकलनशक्ती, कल्पनाशक्ती या सगळ्याच गोष्टींचा विचार पंचम स्थानाबरोबरच आपल्याला तृतीय स्थानावरूनही करावा लागतो, कारण आपण म्हटलेलोच आहेत की हे पराक्रम स्थान देखील आहेच आहे. पत्रलिखाणापासून ग्रंथलिखाणापर्यंतचे जे काही लिखाण असतं, लिखाणात विचार, मन, बुद्धी यांचे तरंग, भावना प्रदर्शन करण्याचे सामर्थ्य, दुसऱ्याला विचार पटवून देण्याची जी काही शक्ती असते, सभा संमेलनांमध्ये आपल्याला होणारी भाषणे, भाषणकला, बौद्धिक छंद, वाचनाची आवड, लिखाणाची आवड, हे साधारण सगळं जे वाङ्मयशास्त्र प्रेम आहे, साहित्याचे प्रकार आहेत, हे सगळे इथून आपण विचार करू शकतो. मनाची अवस्था, तंद्री, एकाग्रता, चंचल आहे का, लहरी आहे का, आनंदी वृत्ती आहे का, तिरसटपणा आहे का, एकलकोंडा स्वभाव आहे का, चौकसपणा जास्त आहे का, विसरभोळेपणा आहे का, याही गोष्टींचा विचार आपण या स्थानावरनं करतो. त्यानंतर एखाद्या व्यक्तीच्या पराक्रमासंदर्भात, ओके, पराक्रमासंदर्भात व्यक्तीची समाजात वागणूक, त्यामुळे व कर्तृत्वामुळे समाजात व्यक्तीचे निर्माण होणारे वजन म्हणजे पराक्रम, म्हणजे थोडक्यात तुम्ही किती चांगलं वागताय किंवा काय तुम्ही अचीव केलंय त्यावरनं तुम्हाला, तुम्ही काय पराक्रम केला यावरनं तुम्हाला समाजात मिळणारे स्थान हे इथून बघितलं जातं. इथून कळतं की या व्यक्तीला समाजात काय किंमत आहे. पराक्रम स्थान ह्याला म्हणतो. सहज स्थान आपण ह्याला म्हणू शकतो. सहज स्थान म्हणजे आपल्या बरोबरच जन्माला आलेले, ओके, म्हणजे आपण काहीतरी नशीब घेऊन जन्माला येतो आणि ते कुठल्या पद्धतीचं आपण काय अचीव करणार आहे त्याचा विचार इथून करतो. भावंड म्हणजे संपत्ती, इस्टेटमधील वाटेकरी आलेच, म्हणजे भागीदारी आलीच. त्यामुळे एक अशुभ स्थान समजण्यात येते ह्या स्थानाला, कारण हे अष्टम स्थानाचे आठवे स्थान आहे. 1 2 3 4 5 6 7 8, 8 मृत्यूस्थानाचे मृत्यूस्थान, आठवे स्थान, अष्टमाचे अष्टम स्थान. यामुळे आयुर्दानाच्या दृष्टीने पण हे तितकेच महत्त्वाचे आहे. त्याच्यानंतर भागीदारी येते, वाटेकरी आला, भागीदारी आली, भावंड आले, भाऊबंदकी, अर्थातच भाऊबंदकी पण आली. त्यामुळे याचा विचार थोडासा अशुभ स्थान असा केला जातो. त्यानंतर दुसऱ्याची संवाद साधण्याचं जे काही पद्धत आहे ती इथून आपण विचार करतो. कानाच्या संदर्भातील विचार आपण इथून करतो. त्यानंतर हे वडिलांच्या आजारासंदर्भातलं पण स्थान मानण्यात आलेलं आहे, कारण हे दशम स्थानाचं षष्ठ स्थान आहे. षष्ठ स्थान हे आरोग्यस्थान असतं. दहावं स्थान हे वडिलांचं स्थान आहे. त्याच्यामुळे 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे हे वडिलांचे आरोग्यस्थान, वडिलांचे आजार, त्यांचे आरोग्य या संदर्भातले हे स्थान आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा आता नव्याने ॲड झालेला विषय म्हणजे स्पर्धा परीक्षा. गव्हर्मेंट जॉब मिळवण्यासाठी किंवा मेडिकलला जाण्यासाठी किंवा कुठल्याही आजकाल कुठल्याही गोष्टींसाठी CET किंवा स्पर्धा परीक्षा हा एक ॲडमिशनसाठीचा एक महत्त्वाचा भाग तिथं सुरू झालेला आहे. आणि स्पर्धा परीक्षांचा विचार आपण पराक्रम स्थानावरनं करतो. पराक्रम स्थानावरनं आपण स्पर्धा परीक्षेमध्ये मिळणारं यश, अपयश किंवा त्याची तीव्रता, किती पद्धतीचं चांगलं यश मिळू शकेल किंवा ते कधी मिळू शकेल याचा अभ्यास आपण या पराक्रम स्थानावरनं करतो. तर आपण इथेच थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण सौख्य स्थानाचा म्हणजे चतुर्थ स्थानाचा विचार घेऊन परत भेटू. तोपर्यंत नमस्कार.